गाडी चालवतोय आपली ही Toyota Innova Hycross पेट्रोलमध्ये तुम्हाला सी व्ही टी ट्रान्समिशन बघायला भेटतं. ब्रेक दाबून पीमध्ये शिफ्ट केलेले आहे आणि गाडी स्टार्ट केलेली आहे. तर इंजिनमध्ये नॉईस येतोय. हा हॉर्न आहे याचा. डीमध्ये टाकली, here you go. Yes, wheel spin होत आहेत पूर्णपणे, कारण याच्यामध्ये टू लिटरचं T N G A inline V V T I engine बघायला भेटतं. अशी वोकल करते गाडी अडीच हजारानंतर, कारण याच्यामध्ये रबर बँड तुम्हाला इफेक्ट बघायला भेटतो. One seventy three B H P power आणि जवळजवळ दोनशे नऊ एन एमचा टॉर्क हे इंजिन जनरेट करतं. कसं आहे सी व्ही टी ट्रान्समिशन, नुसता आवाज करते. आता बघा, हे घ्या. आणि ब्रेक्स, डिस्क ब्रेक व्हायला वाटतं, ब्रेक पण छान आहे. थोडं असं वाटतं लेट आहे. तीन हजार आर पी एम नंतर असं वॉव वॉव करते, आवाज मारते नुसतं, एवढं हे आहे. बाकी विजिबिलिटीच्या गोष्टीबद्दल करायचं तर विंडोज खूप मोठ्या आहेत. इथे पण ग्लास दिले तर तुम्हाला ब्लाइंड स्पॉट क्रिएट नाही होत. बोनेट दिसतंय मित्रांनो. I R U M पण व्यवस्थित ॲडजस्ट केलेलं आहे, ते पण तुम्हाला पाठीमागचा व्ह्यू चांगला दिसतंय, तर त्याच्याबद्दल काहीच डाऊट नाही. तर विजिबिलिटी अमेझिंग, अर्गोनॉमिकली टच आहे. ओके, मॅन्युअल ए सी आहे. फक्त हे टचस्क्रीनला थोडं पोचता येत नाही, माझी हाईट फाय इलेवन आहे, तर थोडं तुम्हाला असं पुढं जावं लागेल, तेवढी गोष्ट मला जाणवते. ई पी बी दिलं आहे, ऑटो होल्डचं बटन दिलेलं आहे. ऑटो होल्ड कसं काम करतं बघा. पहिल्यांदा ॲक्टिवेट करायला बटन दाबून द्या आणि जर मी कुठे थांबवली गाडी किंवा तुम्ही ब्रेक दाबून ठेवला, ओके, आता मी दाबतो ब्रेक, ब्रेक दाबलेला आहे, ऑटो होल्ड लागलेला. आता गाडी पाठीमागे जाणार नाही, ब्रेकवरनं पायर का काढलेला आहे मी. तर अशा प्रकारे ऑटो होल्ड हे काम करतं. तुम्हाला नंतर फक्त ॲक्सिलेटर द्यायचे आणि गाडी चालू झाली. स्टेअरिंग आहे, दोन्ही ॲडजस्टमेंट भेटते. इलेक्ट्रिक स्टेअरिंग तुम्हाला याच्यामध्ये बघायला भेटतं. ओके, आणि खूप लाईट आहे. एवढी मोठी ही गाडी आहे बट एवढी ही कम्फर्टेबल होते. सीट कम्फर्टेबल आहेत, लंबार सपोर्ट, था थाय सपोर्ट, ओके, जबरदस्त आहे, बॅक सपोर्ट आणि ॲडजस्टेबल हेडरेस्ट आहेत. तर सीटबद्दल काही प्रॉब्लेम नाही. फॅब्रिक सीट्स आहेत इवन दो. बाहेरचा नॉईस काही नाही एवढा कम्पेअर टू हे. इन्सुलेशन चांगलं केलेलं आहे याच्यामध्ये. हायवेवर पण बोलूया, सध्या मी सिटीमध्ये चालवतोय.
तर सिटीमध्ये बऱ्याच लोकांना काय वाटतं ना की यार गाडी मोठी असेल ना तर पार्किंग स्पेस भेटत नाही किंवा चालवायला जमत नाही. बट माझं एक पर्सनल म्हणणं आहे की जर तुम्ही आहे ना जेवढ्या गाड्या जास्त चालवाल, जेवढ्या प्रकारे तुम्ही जो जेवढी रोज गाडी चालवायचा प्रयत्न कराल ना तेवढं तुम्ही गाडीशी युज टू होऊन जाता आणि तुम्हाला लवकरात लवकर हे आहे ना हे लवकरात लवकर तुम्ही युज टू होऊन जाता आणि पार्किंग करायला तुम्ही शिकून जाता, कारण तशी ती स्पेस तुम्ही बरोबर शोधून काढता की बाबा गाडी बसणार आहे का नाही. ओके, राहिली गोष्ट चालवायलाबद्दल power performance. Okay, pickup pickup तर नो डाऊट चांगलाच आहे. ओके, आणि पॉवर परफॉर्मन्स दोन्ही पण बेस्ट त्याच्यामध्ये बघायला भेटतं, कारण आक बारा सेकंदमध्ये जे आहे तर झिरो टू हंड्रेड ही गाडी क्रूज करते. दोन लिटरचं इंजिन आहे. हा थोडं तुम्हाला असं वाटत असेल दहा सेकंदमध्ये करायला पाहिजे, but this is a petrol engine and rubber band effect आहे याच्यामध्ये. बाकी मला तर विजिबिलिटीच्या बाबतीत काही प्रॉब्लेम नाही, चालवायला वगैरे मस्त आहे. ओके, इथे दोन येलो लाईन्स आहेत, मी आतमध्ये गाडी चालवतोय, हा टुसनवाला बघून जा. ओके, दोन येलो लाईन असेल तुम्हाला मार्कमध्ये तर तुम्हाला एनी हाव तुम्हाला ओव्हरटेक नाही करायचं, बरं टुसनवाला करून गेलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही जर रूल ब्रेक करणार असाल आणि परत जर तुम्ही गव्हर्नमेंटला शिवाय देणार असाल तर आपण कुठेतरी चुकतो मित्रांनो. दिस is avoid करायला शिका. मी सीट बेल्ट पण लावलेला आहे हा, आणि because driving impression आहे तर मला कॅमेरावर बोलावंच लागणार आहे. तर दुसरी गोष्ट स्टेअरिंग मला खूप आवडलं, ब्रेकिंग जबस्त आहे. सस्पेन्शनची गोष्ट करायची झाली तर सॉफ्ट सस्पेन्शन सेटअप आहे. तर रिअरच्या ज्या सीट्स आहेत म्हणजे सेकंड रोच्या सीट्स आहेत अतिशय कम्फर्टेबल आहेत. मला पण इथे आहे ना एवढं भारी वाटतंय ना की विचार करू नका, एवढं जबरदस्त वाटतंय. तर मित्रांनो आता मी हायवेवर गाडी चालवतोय आणि हायवेवरचा परफॉर्मन्स यार असं वाटतं ना वर बसलोय. दुसरं परफॉर्मन्स पॉवरमध्ये काय कमी नाही. त्याचं रिझन असं सी व्ही टी आहे, रबर बँड इफेक्ट आहे, दो पॉवर आहे ना लगेच क्विक डिलिव्हरी होऊन जाते, ते काही प्रॉब्लेम नाही आहे. नाही मायलेज तुम्हाला हायवेवर चांगली दहा बारा काढून देईल. ते रस्ते खड्डे रस्ते आहेत ना त्याच्यानं गाडी खूप भारी निघून जाते. गाडी बॉडी रोल तर जाणवतो, त्याच्यात काही डाऊट नाही आहे, बॉडी रोल याच्यामध्ये आहे. आणि मला तर काय वाटलं नाही, पण ठीक आहे, that's okay, तेवढा चालून जाईल. दुसरी गोष्ट म्हणजे मुंबईमध्ये ट्रॅफिक खूप असते यार, त्यात काय हेच नाही आहे. तर ऐंशी नव्वद शंभरपर्यंत तुम्ही गाडी व्यवस्थित चालवू शकता, त्याच्याबद्दल काहीच दुमत राही नाही आहे. तुम्हाला असं वाटणार नाही की गाडी हातामध्ये सुटले काय नाही, तर चांगली स्टेबल चालते, स्टेअरिंग लाईट आहे, इझी टू ड्राईव्ह आहे. इवन स्पीड गेन केल्यानंतर थोडं थोडंच वेट गेन होतं स्टेअरिंगमध्ये, एवढं होत नाही आहे. हे तुम्हाला मी ना फ्रँकली सांगू शकतो, कारण मी आता एवढे दिवस झालं गाडी वापरतोय. ओव्हरऑल ड्रायव्हिंग डायनॅमिक्स जबरदस्त आहे, हँडलिंग पण बऱ्यापैकी बनू शकतो. ओके, कारण स्टेअरिंग लाईट आहे, थोडं हेवी व्हायला पाहिजे होतं. ब्रेकिंग पण चांगलं आहे, सीट्स कम्फर्टेबल आहेत. Overall it's good package. Zero to hundred आपण करणार आहोत. ओके, ट्रॅक्शन कंट्रोल मी ऑफ केलेला आहे अँड पाठीमागे काही गाड्या नाही आहेत, पुढे पण गाड्या नाही आहेत, तर गाडी स्टॉप केलेली आहे मी. Okay, here you go.
आठ हजार आर पी एम, सात हजार आर पी एम, ऐंशी आणि शंभर. तर zero to hundred exact time तुम्हाला खाली दिसत असेल.